भारतमधून हजारो भाविक शिर्डीकडे साई पालखी पायी घेऊन शिर्डीकडे निघालेले आहेत सध्या कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि अशा थंडीमध्ये देखील सकाळी तीन वाजता उठून गार पाण्याने आंघोळ करून हे सर्व भाविक पायी शिर्डीकडे निघालेले आहेत आणि पाच दिवसामध्ये ते शिर्डी येथे पोचतात जवळपास अडीचशे किलोमीटरच्या वर अंतर ते पायी चालतात आणि संध्याकाळी एखाद्या लॉज किंवा कार्याच्या ठिकाणी मुक्कामी थांबतात यावेळेस साई पालखीचं नियोजन करणारे सर्व भाविक सेवाकरी भाविकांना अन्नदान करतात व जेवणाची व्यवस्था करतात चार पाच सात तास थोडा आराम केला की मग पुन्हा भाविक शिर्डीकडे पायी निघतात आणि साई नामाचं नाव घेत ही थंडी देखील पळून जाते वाले बाबा की निकली है देखो पाल की शिरडी वाले बाबा की निकली है देखो की पालकी दरवर्षी दिवाळी झाली की मग शेकडो पालख्या ह्या शिर्डीकडे निघतात आणि नाशिकमध्ये देखील या मुक्कामी असतात नाशिकमध्ये मुक्कामी असतात ना चंद्रकांत धात्रक नाशिक जन्मसंपादक यांनी देखील या, या ठिकाणी जाऊन आरती वगैरे केली स्वापि रहे कंड़, तुम्दुषि जरा सदगुरु साईनाथ महाराज की सदाचिया

साई बाबा दर्शन के लिए सब आ रहे हैं सब लोगों को बहुत इन्जॉय कर रहे हैं रात को सबको खाना घर मिलता है दिन में सुबह सुबह चार बजे से सब चालू हो जाते हैं या पूरा दिन लेबर मतलब स्वयं से, सेवक कितना मदद करते हैं ना कि उसका पूछना जैसा रहता ही नहीं है और ये जो सेवा भावी है ना ऐसे ही हर साल चलना रहे कम से कम मेरे ख्याल से तो अभी मैं दस बारह दस बारह साल से तो मैं भी ज्वाइंट हुआ हूँ उससे पहले से भी चालू है और ये मतलब ये परंपरा जैसी है ना वो साईं बाबा के कृपा से ही चलती है और उसके आशीर्वाद से ही सब करते हैं हम लोग